कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातून एक अतिशय स्तुत्य आणि प्रेरणादायी बातमी समोर आलेली आहे. जामगे येथील श्रीमती पार्वती शंकर कदम यांनी आपल्या दिवंगत बंधू कैलासवासी कृष्णदास तुकाराम मोरे यांच्या पवित्र स्मृतिप्रित्यर्थ शिवतर येथील प्रभात हायस्कूलला 1 लाख रुपयांची भरीव देणगी दिलेली आहे. ही देणगी शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यासाठी सुपूर्त करण्यात आली. श्रीमती पार्वती कदम यांच्या या कृतीने शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित करत सामाजिक बांधिलकीचे एक उत्तम उदाहरण समाजासमोर ठेवलेले आहे. या देणगी सुपूर्द करण्याच्या प्रसंगी संस्थेचे पदाधिकारी आणि शाळेचे शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संस्थेचे सन्माननीय श्रीराम पालांडे, रमेश मोरे, काशीनाथ मोरे, राजू सुर्वे यांसारखे अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच शाळेचे मुख्याध्यापक श्री काजी सर आणि सर्व शिक्षक वृंदही या समारंभास उपस्थितीत राहून या उदात्त दानाची प्रशंसा केली. यामुळे प्रभात हायस्कूलमधील अनेक गुणवंत आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बळ विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी मोठा आधार मिळणार आहे. कदम कुटुंबियाच्या या दातृत्वाचे सर्वत्र कौतुक होत आहे.